लक्ष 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 लक्ष.
रुद्रा कुलकर्णी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचा स्तुत्य उपक्रम. मोफत योग प्रशिक्षण आणि बॉडी प्लस थेरपी शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आजच्या धावपळीच्या जीवनशैलीत आरोग्याची काळजी घेणं आवश्यक झाले. याच पार्श्वभूमीवर रुद्रा कुलकर्णी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने दिनांक तेवीस जून ते तीन जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान मोफत योग प्रशिक्षण आणि बॉडी प्लस थेरपी शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे आणि या उपक्रमाला नागरिकांचा भरघोस प्रतिसाद मिळत असून आत्तापर्यंत अनेक नागरिकांनी या मोफत आरोग्य सेवांचा लाभ घेतला आहे. महिलांसाठी आणि पुरुषांसाठी दुपारी तीन ते चार या वेळेत योग प्रशिक्षण, पुरुषांसाठी बॉडी प्लस थेरपी दुपारी नऊ ते तीन या वेळेत उपलब्ध करून देण्यात येत आहे. हे शिबिर क्रीडा संकुल तलावाच्या मागे, लक्ष्मीनगर नाका, नाशिक येथे सुरू असून अधिक माहितीसाठी पंच्याऐंशी शून्य आठ तेवीस दोनशे चार या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन आयोजकांनी केलं आहे. या आरोग्य उपक्रमामध्ये संस्थेच्या संस्थापिका आणि अध्यक्षा सौ कविता हर्षल कुलकर्णी तसेच श्री हर्षल कुलकर्णी, शाखाध्यक्ष मनसे यांच्या विशेष मार्गदर्शन लाभलेलं आहे. शिबिरामध्ये बॉडी प्लस थेरपी प्रशिक्षक सुवर्णा राणे, योग प्रशिक्षिका वैशाली भिसे यांनी मार्गदर्शन केले. तारबाला नगर, लामखेडे मळा, प्रभाग क्रमांक चारमधील नागरिकांसाठी हे शिबिर एक सुवर्णसंधी ठरलेलं असून आरोग्यविषयक जागरूकता वाढवणाऱ्या या स्तुत्य उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
तर्फे सुरू केलेल्या बॉडीफाय थेरपीसाठी मी रेग्युलर सोमवार, मंगळवार, बुधवार तिन्ही दिवस घेतली. माझी टाच आणि कंबर भरपूर दुखत होतं. बॉडीफाय थेरपीने मला बऱ्यापैकी फरक पडलेला आहे आणि रेग्युलर घ्यावं अशी माझी इच्छा आहे. तुम्ही सगळ्यांनी नक्की घ्या, तुम्हाला त्याचा फरक जाणवेल. ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित झाल्यानंतर आपली सगळी यंत्रणा व्यवस्थित कार्यरत होते, याचा अनुभव मी स्वतः घेतला आहे. त्याच्यामुळे शक्यतो सगळ्यांनी घेण्याचा प्रयत्न करावा म्हणून मी रुद्रा फाउंडेशनचे आणि बॉडीफाय थेरपी देणाऱ्यांचे खूप खूप आभार मानते.
तुमचं कंबर खूप दुखू लागली, मग दवाखान्यात आले, ते थोडं सांगा.
माझी व्यायाम करताना कमरेमध्ये लचक भरलेली होती. यांनी मला चेहरा का उतरला हे विचारल्यावर मी जेव्हा त्यांना सांगितलं की माझ्या एक्सरसाइजमुळे मला त्रास झाला, तर त्याच्यावर त्यांनी मला पॅचेस लावून जी ट्रीटमेंट दिली त्याच्यामुळे मला दुसऱ्या दिवसापासून बऱ्यापैकी रिलीफ मिळाला आणि मी व्यवस्थित चालू शकायला लागली. नाहीतर मला त्या दिवशी बसता उठता पण येत नव्हतं. अशा प्रकारे ही थेरपी खूप चांगली आहे, नक्की सगळ्यांनी त्याचा लाभ घ्या.
माझे नाव योगीराज देशमुख. मला खूप दिवसापासून पाय रात्री झोपताना पाय दुखायचा त्रास होता. मी बॉडी थेरपीचं दोन दिवस झाले त्याचा उपचार घेतलेला आहे. त्यामुळे मला पाय दुखण्यात खूप फरक पडलेला आहे. ज्या कुलकर्णी ताईंनी हा कार्यक्रम आयोजित केला त्यांचे खूप खूप आभार. बॉडी फाय कंपनीचे खूप खूप आभार. आणि अजून दोन चार दिवसात अजून मला जास्त फरक पडेल असं मला वाटतं आहे.
जो पायांना त्रास होत होता, मुंग्या येणं, त्या थांबल्या गेल्यात आणि चालायला आता त्रास होत नाही. कमरेचा पण आजार थोडा कमी झाला आहे.
पहिले काय त्रास व्हायचा तुम्हाला?
मुंग्या यायचा खूप, पण पाय जे खूप वजनदार व्हायचा, म्हणजे उचलणं अवघड होत होतं.
वय किती तुमचं?
आता त्र्याहत्तर संपेल आता, म्हणजे चालू रनिंग त्र्याहत्तर आहे.
काय वाटतं तुम्हाला, हा चांगला उपक्रम आहे का?
नाही, का कार्यक्रम फार चांगला आहे तुमचा, उपक्रम तुमचा एकदम अतिउत्तम आहे. आणि या हर्षल साहेब साहेबांनी म्हणजे कविताताईंनी जो हा प्रोग्राम रा राबवला हा अतिउत्तम राबवलेला आहे.
Nashik Laksh news bureau report, Nashik.